कुंकू ते बघत बसली.
लावलं लावलं त्याने.
घ्या नाव आता.
आता लाव, आता घास घाला.
नाव घ्या.
कशा झालं तेवढं काय ही करून घास.
थोडं टाका की हा.
थोडं टाका न जातं उडा ना. नाव गाणं म्हणा काकी, म्हणा.
नाव ऐकू की.
नाव ऐकितच म्हणते ते की घ्या.
नाव घ्या, वडते जात.
टाका तिथे जरा.
राम गेले वनवासा, सीता म्हणती येते, शशीराव पाटलाचं नाव प्रेम नाही.
आज मला नाव माहित झालं. नावच मला आज माहित झालं.
शेषराव हा.
आता सगळ्यावर माहिती आहे.
सगळे बापुरा काका बापुरा काकाच करते की.
फुलं काढा ती भोवतालची.
आता झालं की शूटिंग, आता दळायचं पिठाचं घ्या.
फुलं आता दळा तिचे.
ते द्या एक हे काय
त्या दोघी घ्या सासा ना हा.
हे थांबा.
वरी हा मागून घे हा.
दळायला काढायचं असतं तिथं असंच केलं.
अगं माय दळकी मग.
मग दळा बाया.
आता बाया.
बाया नाटकं पाहिजे दळायला गाणं म्हणा.
गाणं म्हणा की एखादं.
म्हणते बाय माय दळावं माय.
म्हणा अगोदर गाणं.
मस्त आहे दळताना.
अगोदर टाकते का गाणं?
पदर घेतलेला घेतला, खालीवरलाच घेतला का पदर पडायची सोय नाही. आता बाया तर आता पदरच पडायला.
सया मानुसया
सया
सया सया मानुसया
गोकुळी कृष्ण राया.
ठीक आहे, कशाला?
लय जणी दळते, पाच जणी दळते.
हळद लावा
मागून
बसा येत नाही त्याच्यात सगळं.
देवा त्या भैरोबाला.
दिसया.
मारुतीला घे.
सया
मानुसया सया मानुसया
गोकुळी कृष्ण राया दिसया. आधी हळद लावा, मागून तेल लावा, देवा त्या भैरोबाला दिसया. सया मानुसया सया मानुसया गोकुळी कृष्ण राया दिसया. आधी हळद लावा, मागून तेल लावा, देवा त्या मेसाईला दिसया.
या या या.
फुटा बडी फुटा बघा केव काय.
दळलं पाच म्हणले झालं.
तिकडं बी तीच बोंब झाली.
कशाची?
जातच माघारी येईल अंगावर.
जातो पुसताना खाली कुठं स्लॅबवर कुठला कुठं रवायला.